नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
शेतकरी व संघटनांच्या दबावामुळे अखेर कारखानदारांनी एफआरपीची पूर्ण रक्कम जमा करण्यास सुरुवात केली असून दत्त इंडिया संचलित वसंतदादा शिराळ्यातील विश्वास व दालमिया कारखान्यानं डिसेंबर अखेर गायब झालेल्या ऊसापाठी 100% एफआरपी जमा केली आहे. वसंतदादाकडून 2717 रुपये, विश्वासकडून 2823 रुपये आणि दालमिया संचलित निनाई देवीकडून 2717 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. या निर्णयाचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जल्लोषात स्वागत केलं असून जिल्ह्यातील अन्य कारखानेही लवकरच एफआरपी रक्कम पूर्णपणे जमा करण्याची शक्यता आहे. दरम्यान jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांनी जाहीर केलेली मुदत बुधवारी संपली असून आता ते कोणती भूमिका घेणार याकडे ऊस उत्पादकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी कारवाईचा बडगा उगारल्यानंतर sangli च्या दत्त इंडिया, शिराळ्याचा विश्वास आणि कोकरूडच्या निनाईदेवी दालमिया साखर कारखान्यानं डिसेंबर अखेर 2300 रुपये दिल्यानंतर एफआरपीची रक्कम केलेली आहे. दत्त इंडिया आणि दालमिया शुगरकडून एफआरपीचे फरकाचे 417 रुपये तर विश्वास साखर कारखान्याकडून 523 रुपये जमा केलेले आहेत. तीन कारखान्यांकडून एफआरपीची रक्कम जमा केल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. अन्य साखर कारखाने एफआरपीची रक्कम कधी जमा करणार याकडे ऊस उत्पादकांचं लक्ष लागलेलं आहे. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या जिल्ह्यातील 6 खेळाडूंना राज्य शासनातर्फे यंदा शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. यामध्ये मैदानी खेळाबरोबरच सांघिक क्रीडा प्रकारात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा समावेश आहे. पुरस्कार प्राप्त खेळाडूंमध्ये बॅडमिंटन या खेळ प्रकारासाठी दुष्काळी आटपाडी तालुक्यातील कौठुदी येथील सुकांत इंदुकांत कदम, कबड्डी खेळ प्रकारासाठी इस्लामपूर येथील पोपट महादेव पाटील, मैदानी खेळ प्रकारासाठी sangli तील मनीषा दत्तात्रय साळुंके, ट्रायथलॉन खेळ प्रकारासाठी मसुचीवाडी येथील अक्षय विजय कदम, क्रिकेट खेळासाठी sangli ची आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना, तर मुष्टियुद्ध या खेळाप्रकारातील उत्कृष्ट योगदानाबद्दल क्रीडा संघटक म्हणून मुन्ना बंडू कुरणे यांची निवड झालेली आहे. लवकरच त्यांना हा पुरस्कार प्रदान होणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. डोक्यात प्रहार मारून जन्मदात्याचा खून केल्याप्रकरणी मुलास जन्मठेपेची शिक्षा येथील jilha व सत्र न्यायालयाने सुनावलेली आहे. शरद उर्फ दादा आदगोंडा पाटील असं जन्मठेप झालेल्या दिवट्याचं नाव असून तब्बल 5 वर्षांनी या खटल्याचा निकाल लागलाय. आजोबांकडे दत्तक गेलेल्या शरद पाटील याचा स्वतःच्या बापाबरोबर शेतातील पाईपलाईन करण्याच्या कारणावरून मार्च 2013 साली वाद झाला होता. दुधगाव येथील शरद उर्फ दादा आदगोंडा पाटील हा त्यांच्या आजोबांना मुलबाळ नसल्यानं दत्तक गेलेला होता. आदगोंडा दादा पाटील हा त्याच्या आजोबांनी शरद याला लहानपणापासूनच सांभाळलं होतं. त्याचं शिक्षण व बालपण दुधगाव येथेच गेलं. तो शेती व अन्य काहीही कामधंदा करत नसल्यानं त्याचे वडील अण्णा शिवगोंडा पाटील हे आदगोंडा पाटील यांची शेती पाहत होते. स्वतःच्या पत्नीला मारहाण व अन्य वैतागाने शरद पाटील याची पत्नी त्याला सोडून गेली होती. दिनांक 20 मार्च 2013 रोजी दुपारी शरदचा त्याचे वडील अण्णा पाटील याच्याबरोबर शेतातील पाईपलाईन करण्याच्या कारणावरून जोरदार वाद झाला. त्यावेळी रागाच्या भरात शरदने वडील अण्णा पाटील यांच्या डोक्यात लोखंडी पहार मारली. घाव वर्मी बसल्यानं वडील अण्णा पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेवेळी त्याचे दत्तक वडील आदगोंडा पाटील हे इथे उपस्थित होते. त्यांनी आरडाओरडा केल्याने शेजारचे लोक गोळा झाले. हातातील पहार काढून घेत शरद पाटील याला खोलीत कोंडून घातलं. sangli ग्रामीण पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक बेदम यांनी घटनेचा तपास करून शरद याला गजाआड केलं. घटनास्थळाचा पंचनामा व प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे जबाब नोंदवत न्यायालयात आरोपपत्र दाखल केले. अतिरिक्त सत्र न्यायाधीश वर्धन देसाई यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू होती. या खटल्यात एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. बुधवारी देसाई यांनी आरोपी शरद पाटील यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. केंद्र व राज्यातील भाजप सरकार उद्योग, व्यवसाय विकास, बेरोजगारांना नोकऱ्या, शेतकरी कर्जमाफीत अपयशी ठरलेले आहेत. भाजप हटाओचा नारा देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढलाय. बेरोजगारी व बेकारीबाबत तातडीनं पावले न उचलल्यास जनआंदोलन उभा करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमदार सुमनताई पाटील, कार्याध्यक्ष अविनाश पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शहर युवक अध्यक्ष राहुल पवार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. jilhadhikari कार्यालयासमोर मोर्चाचं सभेत रूपांतर झालंय. सर्वच वक्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या शिष्टमंडळाने jilhadhikari विजयकांत पाटील यांना मागण्यांचं निवेदन दिलंय. त्यात म्हटलेलं आहे की 4.5 वर्षांपूर्वी आश्वासनं देऊन ती पूर्ण करण्यात सत्तेवर आलेल्या केंद्र व राज्यातील भाजप सरकारला अपयश आलेलं आहे. चुकीच्या धोरणांमुळे उद्योग व्यवसायांची वाताहत होऊन बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. चहा विकणारा पंतप्रधान मुलांना रस्त्यावर उतरून पुन्हा तेच करा असं सांगतोय. जिल्ह्यातील 467 गावात दुष्काळ जाहीर केला, मात्र उपाययोजनांचा पत्ताच नाही. भाजपने गाजर दाखवलंय, त्यांना मिळणारे लाभ प्रत्यक्षात दिले जात नाहीत. भाजपनं केंद्रात सत्तेत येण्यापूर्वी दरवर्षी 2 कोटी युवकांना रोजगाराचं आश्वासन दिलंय. प्रत्यक्षात सत्तेत आल्यानंतर चुकीच्या धोरणामुळे बेरोजगारांचा उच्चांक गाठलेला आहे. Make in India, startup India, standup India, पंतप्रधान युवा योजना याचा मोठा गाजावाजा करीत रोजगार निर्मितीचा भास निर्माण केला जातोय. मोर्चामध्ये विद्यार्थी संघटनेचे स्वप्नील पाटील, ताजुद्दीन मुलानी, भारत देशमुख, माजी महापौर सुरेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पासाहेब हुले, प्रमोद इनामदार, विष्णू माने सहभागी झाले होते. वाळवा पंचायत समितीमधील 3 कोटींच्या विकास कामांचे प्रस्ताव 6 महिन्यांपासून प्रलंबित आहेत. गटविकास अधिकारी शशिकांत शिंदे हे रजेवर असून अनिल बागल यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. त्यांनी 15 दिवसांपासून एकाही विकास कामांच्या फाईलवर सही न केल्यानं खुद्द सभापती सचिन हुलवान व उपसभापती नेताजीराव पाटील यांनी गटविकास अधिकाऱ्यांच्या केबिनला कुलूप ठोकलंय. पंचायत समितीमध्ये रोजगार हमी, रस्ते, शौचालय व क्रीडांगणांचे 52 प्रस्ताव गेल्या 6 महिन्यांपासून प्रलंबित आहेत. जानेवारी महिन्यात गटविकास अधिकारी शशिकांत शिंदे हे रजेवर गेलेले आहेत.
सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून सुभाष सावंत हे कार्यरत असतानाही शिराळ्याचे गटविकास अधिकारी अनिल बागल यांना वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी म्हणून अतिरिक्त कार्यभार सोपवलेला आहे. गेल्या 15 दिवसात त्यांनी एकाही विकास कामावर सही केलेली नाही. पाणंद रस्त्याची ऑर्डर घेऊन 15 दिवस झाले असून 27 कामांना जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिलेली आहे. त्या विकास कामांचा प्रस्ताव घेऊन शासकीय मान्यता व वर्क ऑर्डर देणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता मार्च महिन्यात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे विकास कामं प्रलंबित राहतील. मे महिन्यानंतर रोजगार हमीची कामं करता येत नाहीत, त्यामुळे 6 महिन्यांच्या प्रलंबित विकास कामांना दिवाळी उजाडण्याची शक्यता आहे. विकास कामांची जबाबदारी घेता येत नसेल तर चार्ज का घेतला असा सवाल उपसभापती नेताजी पाटील यांनी केला आहे. वंचित विकास आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी sangli लोकसभा मतदारसंघात जयसिंगराव शेंडगे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. धनगर समाजाच्या मतांवर डोळा ठेवून ही उमेदवारी जाहीर केली गेलेली आहे. मात्र शेंडगे यांचा मतदारसंघात संपर्क कमी असल्यानं हे धनगर समाजात गोपीचंद पडळकर यांचे वर्चस्व असल्यानं वंचित विकास आघाडीची ही उमेदवारी कमजोर ठरण्याची शक्यता आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. भाजप शिवसेना युती करण्याच्या तयारीत आहे, मात्र त्याला अंतिम स्वरूप येत नाहीत. दुसरीकडे काँग्रेसवर राष्ट्रवादीची आघाडी फायनल झालेली आहे. काही जागा व रिपब्लिकन पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित विकास आघाडीला सोडण्यावरून चर्चा सुरू आहे. मात्र सतत चर्चा फिसकटली जात आहे. त्यामध्ये वंचित आघाडीनं पूर्ण मतदारसंघासाठी विठ्ठल सातव, बारामतीतून नवनाथ पडळकर, सातारा मतदारसंघातून सहदेव येवले, माढा मतदारसंघातून विजयराव मोटे, sangli लोकसभेसाठी जयसिंग शेंडगे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. sangli लोकसभा मतदारसंघातील जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, miraj पूर्व भागात धनगर समाजाचा जनाधार आहे. या धनगर समाजाच्या मतांवर डोळा ठेवून शेंडगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. जयसिंगराव शेंडगे यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता वंचित बहुजन विकास आघाडी असा आहे. राज्य निवडणूक आयोगानं जिल्ह्यासाठी यापूर्वी पाठवलेली बंगळुरू येथील बेलची मतदान यंत्र परत पाठवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील मतदान यंत्र मुंबई उपनगर आणि ठाण्याला पाठवण्यात आली आहेत. आता नव्यानं हैदराबाद येथील ECIL कंपनीची यंत्र 5 दिवस दाखल होणार आहेत. या यंत्रांची तपासणी, प्रात्यक्षिक व जनजागृतीची मोहीम पुन्हा प्रशासनाला राबवावी लागणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं sangli जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीसाठी बंगळुरू येथील भारत इलेक्ट्रो लिमिटेड कंपनीनं तयार केलेली मतदान यंत्रातील बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट व व्हीव्हीपॅट दिलेली होती. सप्टेंबरमध्ये दिलेली यंत्रणेवर प्रशासनाने त्याची चाचणी, कर्मचारी प्रशिक्षण आणि जनजागृतीसाठी प्रत्येक मतदान केंद्रापर्यंत यंत्र पोहोचली. तोच निवडणूक आयोगाने याबाबत मंगळवारी नव्यानं यंत्रच बदलण्याचा निर्णय घेतलाय. सांगलीसह कोल्हापूर, सोलापूर, सातारा, नगर व ठाणे जिल्ह्यासाठी यापूर्वी पाठवलेली बंगळुरू येथील बेलची मतदान यंत्र परत पाठवण्याचे आदेश दिलेत. जुनी यंत्र मुंबई उपनगराला युनिट 1240, कंट्रोल 1020, व्हीव्हीपॅट 1720 तर ठाण्याला कंट्रोल 720, व्हीव्हीपॅट 1030 पाठवण्यात आलेत. जिल्ह्यात नव्याने हैदराबाद येथील ECIL कंपनीचे मतदान यंत्र नव्याने देणार असल्याचं लेखी आदेश दिलेत. नव्याने ECIL यंत्र येणार असून यामध्ये 5618 बॅलेट युनिट, 3266 कंट्रोल, 3528 व्हीव्हीपॅट मशीनचा समावेश आहे. नव्या यंत्रावरील सर्व सोपस्कर पुन्हा राबवावा लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार झालेल्या बदलासाठी निवडणूक विभागानं तयारी सुरू केली आहे. मतदान यंत्र आल्यानंतर 19 फेब्रुवारीपासून यंत्रणा पुन्हा जोमानं कामाला लागेल. तासगाव येथील बाह्यवळण रिंग रोडचं काम बेकायदेशीर सुरू आहे. न्यायालयाचा आदेश डावलून हे काम दमदाटी करून बेकायदेशीर सुरू आहे. शेतकऱ्यांना धमक्या देऊन हा सर्व प्रकार सुरू आहे. आम्हाला पोलीस संरक्षण देत काम थांबवा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं तासगाव पोलीस ठाण्यावर आज मोर्चा काढला. यावर निर्णय न झाल्यास साखळी उपोषणाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. या दिलेल्या निवेदनात त्यांनी सांगितलं की 2017ला या रस्त्यांची आखणी केली होती, पण वेळेत त्याची अंमलबजावणी झाली नाही. याबाबत आम्ही उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना मंगळवारी नगराध्यक्ष डॉक्टर विजय सावंत व काही नगरसेवक आले. रिंग रोडसाठी तुमची घरं पाडून 20 फूट जागा करून द्या असं ते म्हणाले. न्यायालयाचा आदेश त्यांना दाखवता त्यांनी धमक्या दिल्या. आम्ही त्यांना बांधकाम विभाग व jilhadhikari यांचा आदेश आहे का असं विचारल्यास त्यांनी उत्तर दिलं नाही. या प्रकरणी बांधकाम विभाग व नगराध्यक्ष यांना समज द्या व आम्हाला पोलीस संरक्षण द्या अशी मागणी या शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून केलेली आहे. अन्यथा साखळी उपोषणाचा इशारा त्यांनी मोर्चाद्वारे दिलेला आहे. महापालिका क्षेत्रातील सुरू असलेल्या 14 महिला स्वच्छतागृहांची तातडीनं दुरुस्ती करून व उर्वरित स्वच्छतागृह बांधण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी असे आदेश महापौर संगीता खोत यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. महापालिकेच्या महासभेत महिला स्वच्छतागृहांच्या दुरवस्थेवरून सदस्यांनी प्रशासनाला धारेवर धरलेलं होतं. यावर महापौरांनी बैठक घेण्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार महापौर संगीता खोत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी गटनेते युवराज बावडेकर, प्रभाग समिती क्रमांक 1च्या समिता उर्मिला बेलवलकर, प्रभाग समिती क्रमांक 2 चे सभापती जगन्नाथ ठोकरे, महिला सदस्या, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, शहर उपअभियंता तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सदस्यांनी महिला स्वच्छतागृहांची अवस्था बिकट असून अस्वच्छता आणि पाण्याअभावी ती वापरात नसल्याचे मुद्दे मांडले. महापालिका क्षेत्रात एकूण 42 ठिकाणी स्वच्छतागृहे बांधण्याचा प्रस्ताव आहे. महापौर संगीता खोत यांनी महापालिका क्षेत्रातील सुरू असलेल्या 14 महिला स्वच्छतागृहांबाबत तसेच उर्वरित ठिकाणी तात्काळ महिला स्वच्छतागृहे नवीन संकल्पना व सुधारणांसहित बांधण्याबाबत आदेश दिलेत. बांधकाम पूर्ण झालेल्या स्वच्छतागृहांची दैनंदिन स्वच्छता व देखरेख करण्याबाबतही त्यांनी आरोग्य विभागास आदेश दिलेत. शासकीय रुग्णालयाच्या आवारात असलेल्या महिला स्वच्छतागृहांचा उपयोग रुग्णालयामध्ये येणाऱ्या महिलांसाठीच होतो, मात्र बाहेरील वर्दळीच्या ठिकाणच्या महिलांनाही त्याचा वापर करण्यासाठी संबंधित रुग्णालय प्रशासनास कंपाऊंड भिंत पाडून रस्ता करण्याबाबत सुचवण्यासाठी पत्रव्यवहार करण्याची सूचना केली.